जिल्हाप्रमुख व एक कृष्णामाई पुत्र असलेले माननीय महेंद्रभाऊ चंडाळे भाऊ यांचा वाढदिवस सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी साजरा करतो, पण यंदाचा वाढदिवस हा प्रतिवर्ती वर्षीपेक्षा एक वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी घेतला आहे. यावर्षी केक न कापता सांगली शहर व ग्रामीण भागात 51 शिवसेनेच्या शाखेचं फीत कापून हा वाढदिवस साजरा केला जाणार आहे. हे फीत चे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माननीय नामदार प्रकाशजी आंबेडकर साहेब व महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष माननीय राजेशदादा क्षीरसागर साहेब हे प्रमुख उपस्थितीमध्ये असणार आहेत व जिल्ह्यातील तमाम पदाधिकारी व शिवसैनिक या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. व वाढदिवसानिमित्त सांगलीमध्ये व सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक समाजोपयोगी कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे. अनेक शाळांमध्ये आरोग्य शिबिर असेल, अनेक शाळांमध्ये वह्या व पुस्तक वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, असं पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या त्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या गावामध्ये व शहरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. व त्याचप्रमाणे सांगली शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा करणार आहे. त्या कार्यक्रमाला देखील भक्तिगीत व केलेलं आहे.